आज कुणाला घेऊन आलाय काय?
माहिती.
महिब्या. कोणत्या गावचा महिब्या?
भूषणगडचा.
भूषणगडचा. आणि आज सोबत कसं काय नियोजन आहे?
ही काय ही वासरू.
काय नाव?
रायफल.
कोणत्या गावचं?
निंबोडे.
निंबवड्याचा. किती मैदान झालं?
सहावं.
सहावं मैदान. कोणत्या खांदी पोहतो काय?
उजवी.
उजवीनं. पब्लिक चांगलं पोहतोय पब्लिकला. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
बिल्ला आणि शंभू.
बेल्ला आणि शंभू. आज कसं काय नियोजन आहे बेल्ला आणि शंभू?
घरचीच गाडी.
हीच गाडी आहे? पहिली गाडी पळाली का पहिल्यांदाच नियोजन?
पळाली.
चांगली पळते. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय?
नमस्कार नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
पक्षाला.
पक्षा. गणाभाऊचा भाव काय?
हा, सक्का भाऊ आहे गणाभाऊ, एकाच घरी.
गणाभाऊला आणलं नाही?
गणाभाऊ 15 तारखेला.
होय. कसं काय नियोजन आहे पक्षाचं आज?
आहे ते गुलालवालीच्या बैलावर आहे.
होय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो.
काय?
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं नितीन वाघमारे.
आज कुणाला घेऊन आलाय?
पिस्टन.
पिस्टन. कोणत्या गावचा पिस्टन आहे?
फोंडशिरस, तालुका माळशिरस.
होय. कितवं मैदान आहे पिस्टनचा?
मैदानी चौथा आहे.
गट काढलेला दिसतोय हा?
गट काढलेला चारी मैदान, तीन मैदान.
होय, चौथं मैदान. तीन मैदानात गट काढलाय. चांगला पोहते. कोणत्या खांदी पोहते काय?
दोन्ही खांदी.
दोन खांदी. आज कसं काय कोणासोबत नियोजन केले पिस्टनचं?
आज आहे चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्ते.
काय नाव आहे आपलं?
प्रवीण गार्गे.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज आमच्या शंभूला घेऊन आलो.
शंभू वेगळा आहे हा? कितवं मैदान आहे शंभूचं?
पहिलंच माहिती.
पहिलंच मैदान आहे.
पहिलंच माहिती.
चांगला पोहते.
हो, पहिलं.
आणि त्याचं नाव काय पलीकडे त्याचं?
पलीकडचं नाव आहे जॉर्डन.
जॉर्डन.
आमचा घरचाच बैल आहे.
हीच गाडी पोहते काय?
हा, ही आज गाडी हीच पळणार.
हीच गाडी आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं?
सुखदेव काका गाडगे गोड.
आज कुणाला आणलंय?
हे खोंड आहे, मन्याबाई.
मन्या. मन्या भाया. आज मन्याबाईचं नियोजन कसं काय, कोणासोबत आहे?
ही काय ही गार्डीकरांचा सरदार.
त्यासोबत आहे का?
हा.
आणि हे काय मधले नाव काय?
कृष्णा.
कृष्णा.
त्याला फेरा द्यायला आणलं.
असंच आणले.
हा.
किती मैदान झाले हो मन्याबाई?
मन्याबाई आता आठवा महिना चालू आहे.
मैदान किती झाले? पहिलंच काय?
पहिलंच आहे.
पहिलंच आहे.
पहिलं.
चांगलं पळते. कोणत्या खांदी पळाले काय?
उजव्या.
उजव्याच खांदी पळते.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा.
नाव काय हो आपलं?
साहिल शेख.
आज कुणाला घेऊन आलाय?
वाशाला.
वशा. कोणत्या गावचं वशा हो?
कात्रज.
पुण्याहून आलाय.
हो.
आज कसं काय नियोजन आहे वशाचं?
यांनी केलंय बघा.
आज कुणासोबत नियोजन आहे वशाचं?
वासराला दिलं इथल्या का?
तिथल्या का?
हो.
पहिल्यांदाच केले काय नियोजन तर?
कुठला?
आज घातलेला.
हा.
पहिल्यांदाच आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय काय नाव आहे आपलं?
नमस्कार. सदाशिव गव्हाणी.
आज कुणाला घेऊन आलाय?
सुंदर.
सुंदर. कोणत्या गावचा हो?
हा.
कोणत्या गावचा?
का गव्हाणवाडी.
गव्हाणवाडीचा. आज कसं काय नियोजन आहे सुंदर? कोणासोबत आहे?
तिथलाच पायरा आहे.
इथलाच आहे का?
हो.
पहिल्यांदाच केले काय नियोजन?
नाही, बरेच वेळ झाले.
होय. गाडी पाहिली का ही पहिली बी?
पळाली.
कुठं कुठं?
बरेच माहिती ना पळाली.
गुलातली गाडी?
गुलालाच नाही, गट्ट सुरीत नाही कधी.
मग चांगली गाडी पळते.
हो, त्याला बैलच चांगला गावला पाहिजे.
होय.
त्या बैल काय होते,
कोणत्या खांदी पळतो?
उजवीला.
एकच खांदी पब्लिक.
एकच एकच पब्लिकला पाहिजे, कडर पाहिजे असं.
चांगला पळते.
हा.
सुंदर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
दोन बैल आणले ते.
पेरू खाताय होय?
हो, पेरू खातोय सकाळी.
कुठं आलाय?
राजापूर.
राजापूर.
हा.
आज कुठली बैल आणली?
बिंदास आहे आणि तो राजापूरचा काय शिवा त्यातला.
बिंदास होय.
हा.
तो बिंदास का?
हा, बिंदास.
आणि ते दुसरा कुठं आहे? पलीकडे आहे होय. हो का? आज ह्याचं कुणासंग नियोजन आहे?
पलीकडे कोणाचं नियोजन? जायगावचा कोंड आहे.
जायगावचं आहे होय.
हा.
काय नाव खोंडाचं?
शिवम का काय शिवम.
होय, चालतंय. आज कुणाला आणलंय?
आज बादल आणलाय, छोटा बादल.
बादल आणलाय. आज बादलचं कोणाचं नियोजन केलंय?
शिराळाचा खोंडा आहे, दिलीप ड्रायव्हरने केला तयार.
दिलीप ड्रायव्हर असतील गाडीवर मग आज.
दिलीप ड्रायव्हरच आहे.
हा, बादलला त्यांनी शिकवलं ना हो?
हो, त्याने शिकवला लहानपणापासून.
हे ना मोठ्या मित्रांनो, बादलची पायदास आहे. फडके शेट यांचा बादल होता का नाही मोठा, त्याची पायदास आहे छोटा बादल आवारवाडीचा. फायनलला ह्या सीझनला सारखा आहे. काय
बाजा.
बाजा.
बाजावर? बाजाचं वय किती आता?
14-15 महिने.
15 महिन्याचं आहे.
हा.
हे खुटार लागत वाटतंय का हो?
हा.
खुटार लागत जरा
म्हणजे
ऊन.
बारीक असल्यागत
नाही, ते वय आता ते तसं नाही, माहिती ते अंग शरीर तसं आहे त्याचं.
दिसताना तसं आहे का ती? पळतंय लय वासरू हा.
हा, दुसरं मैदान गुलाल जा.
फायनल तीच की शरीरच तसं आहे त्याचं, बारकी ठेवण आहे, गती आहे पण वासराला.
तिसरं मैदान आहे. हम्म. घेत.
आज कोणा संग पाहणार आहे?
आज शिरवड्याचा लारा.
मोठं नियोजन केले इथं, 2 नंबर केलाय 2 वेळा है ना.
हा. हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
झालाय. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन लावलं राजात?
आज नियोजन लागले काल रात्री जरा.
होय,
वासरू आलेली मागे लागलेली, केले नियोजन.
म्हणजे एकदम झालं काय नियोजन?
अचानकच झाले नियोजन.
अचानक झालं. आज कुठल्या खांद्याला पळावता?
आज डावीन पडणार.
डावीनं ना?
हां,
वासरू उजवीच भेटले का फिट?
दोन खांदे आहे, उजवीन जास्त गती आहे वासरू.
हां होय, चालतंय, शुभेच्छा.
Thank you.
कुठून आला आज?
राजेश कुर्ले.
राजाचं कुर्लं, मग तुमच्या भागातच आहे म्हणजे.
भागातच आहे हो.
काय वासराचं नाव आपलं?
शंकर.
शंकर आहे.
हो.
किती जाते?
आदत आहे.
आजच आहे.
आदत आहे.
मोठा आहे मग.
हो.
आज कुणा संग पळावत आहे?
घरचाच आहे.
काय नाव त्याचं?
शंभू.
शंभू.
हो.
बैल उतरवत चाललाय ना?
ते काय उतरा चाललाय तो कोण.
होय.
घरचीच गाडी आहे, पळतोय खोंड चांगला तो. त्याने दात लावलेला आहे. तो पळतो चांगला, शंभू पळतो चांगला.
चाल.
ती दुसरा आहे, आदत आहे.
ही आदत आहे.
ह्याचं की तो मैदान हो?
हे जाता सहावं मैदान आहे.
चांगला पोहतोय का नाही?
चांगला पळतोय आता.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
Thank you.
वायरला घेऊन आलाय.
हो, वायर.
मित्रांनो, अभिजित काले यांची वायर आली बघा. वायरचं किती वय आहे आता अभि?
वायरचं वय साधारण असेल एक 5-6 वर्ष.
6 एक वर्ष असेल.
हो, 6 वर्ष असेल.
फायनल बरंच झालं तुझं का हो?
हो हो.
मोठ्या मोठ्या बैलासनी वर आणले ते ना?
हो, चांगला बरा पोहतोय.
हे ना? चांगला पळतोय.
चांगला पोहतोय.
आज कोणा संग केलंय?
आज माळशिरसचा कोण
होय. आजच वासरू आहे.
आजच.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय काय नाव आहे त्याचं?
छोटा आहे.
छोटा आयुष्य. आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे माळशिरसचा नाग आहे.
नाग्यासोबत आहे. किती मैदान झालं होय?
हे दुसरं आहे.
दुसरं मैदान. कोणत्या खांदी पोहतो काय?
उजव्या.
उजव्या पब्लिकनं थांब आहे उजवीनं. दुसरंच मैदान हा
रमेश बापू सुटणेकर.
त्यांचं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. काय नाव आपलं?
नमस्कार. सचिन तांदळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
माऊली आणि सर्किट.
माऊली आणि सर्किट. कसं काय नियोजन आहे माऊली सर्किटचं?
आमचे मित्रांनी केलंय.
त्यांनी गेले.
हो.
किती मैदान झाले? दोन्ही पण आदत आहे ते काय?
दोन्ही पण आता जायचे.
किती मैदान आहे माऊलीचं? किती मैदान आहे?
आणि एवढं काय आपल्याला आयडिया नाही, आपली गाडी असल्यामुळे.
होय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव भाई आपलं?
यश शिंदे.
आज कुणाला घेऊन आलाय?
चॉकलेट.
चॉकलेट. लय दिवसांनी चॉकलेट काढला.
नाही, बरडला पाहिजे. बरड आता इकडं.
आज कसं काय नियोजन आहे चॉकलेटचं?
विजय भाऊनी केले.
त्यांनी केले. चांगलं नियोजन असेल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
रावण आणि साई.
साई. आज कसं काय नियोजन आहे दोघांचं?
आज आता पहिली बार आहे आता इकडं जालन्याची आहे.
खूप लांबून आलाय, कधी निघाला होता?
2-4 दिवस झाले.
होय.
हा फलटणला थांबेल होतो.
कोणापाशी हो?
सनी ड्रायव्हर जवळ.
त्यांच्यापाशी का?
हो.
इकडं मैदान किती झाले का पहिलंच मैदान?
हे पहिलंच मैदान आहे. याचं होईल एक विंगचं.
हां हां.
हा, विंगचं होईल.
विंगला पळाला होता का?
हा हाच पळाला होता. हा पहिली बार आणला हातात.
होय.
हा
काय झालं होतं विंगला? गट निघाला?
हा गट निघाला होता.
कोणत्या खांदी पळते ते काय?
हा डावीला आहे आणि तो दोन्ही बी आहे.
दोन्ही पण आहे. आज कसं काय नियोजन केलंय दोघांचं?
आज केलंय म्हणलं घरचीच गाडी पळू.
हीच गाडी आहे?
हा, हीच गाडी.
लांबून आलाय. आता काय इकडे मोठी मैदानं खेळून जाणार आहे का नाही?
हा, पुसेगावचं मैदान.
पुसेगाव, वडके बीड.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.